ट्रॅफिकचे हवालदार त्या ठिकाणी गुन्हा कधी घडेल, तीन ट्रिपल सीट कधी येईल, रिक्षामध्ये चार लोक कशी बसतील, हेल्मेट कोणी घातला नाही, हे तर त्यांचं काम आहे बघणं आणि त्यांनी केलं पाहिजे.
काय म्हणतात त्या लहान बालकाचा मृत्यू झाला तर त्याच्यानंतर प्रशासन जागा झालेलं आहे. म्हणजे आता प्रशासन अजून या किती या गोष्टींची वाट बघणार आहे? स्मार्ट सिटी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नवी मुंबईची आज ही ओळख म्हणजे वाईट होत चाललेली आहे.
ऐरोलीमध्ये ज्या होणाऱ्या दुर्घटना आहे सातत्याने होत आहेत, तुरंत ॲक्शन घेऊन लवकरात लवकर ते खड्डे बुजवण्यात यावे, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षा थ्रू एक मोठी मोहीम राबवली जाईल आणि अधिकाऱ्यांना सळो की पळो करून सोडण्यात येईल.
नवी मुंबई शहरात महानगरपालिकेच्या माध्यमातून रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्याचे काम सुरू असून या खोदलेल्या रस्त्याचा कामाचा फटका नागरिकांना बसला आहे. शिवाय ऐरोली आणि परिसरात वाहनांची होणारी वाहतूक कोंडी ही वाहन चालकांसाठी जीवघेणी ठरते. मागील आठवड्यात ऐरोली सेक्टर 8 मधील सिग्नल जवळ रस्त्यावरील खड्ड्यांमुळे शाळकरी मुलाचा जीव गेला. या घटनेला 10 दिवस होत नाही तोच लगेच सिबिडी बेलापूर येथे अजून एका शाळकरी मुलाला पालिकेच्या भोंगळ कारभारामुळे आपला जीव गमवावा लागला. पालिकेच्या याच आंधळ्या कारभारावर लक्ष केंद्रित करत राष्ट्रवादी युवक काँग्रेस अजित पवार गटाच्या नवी मुंबईतील कार्यकर्त्यांनी व महिला कार्यकर्ते खड्डे मुक्त नवी मुंबई स्वाक्षरी अभियान ऐरोली रेल्वे स्थानकात राबवले होते. या अभियानात जिल्हा अध्यक्ष नामदेव भगत, महिला जिल्हा अध्यक्षा शोभाताई चौगुले, जिल्हा सरचिटणीस मनोज गपाट, युवक जिल्हा अध्यक्ष धीरज कोळी, युवक जिल्हा कार्याध्यक्ष संजय आत्माराम कांबळे, युवा जिल्हा उपाध्यक्ष संतोष राजाराम भगत, जिल्हा सरचिटणीस विजय पवार, बेलापूर विधानसभा अध्यक्ष प्रवीण लोकरे, महिला जिल्हा उपाध्यक्ष तथा पुणे जिल्हा निरीक्षक देविकाताई शिंदे, घनसोली तालुका अध्यक्षा कविता शास्त्री, अश्विनी गोरे, ऐरोली तालुका अध्यक्ष प्रशांत भाऊ सोनवणे, दिघा तालुका अध्यक्ष महेंद्र मोहिते, युवक जिल्हा उपाध्यक्ष अशोक शिंगारे, संकेत गायकवाड, आशिष कोळी, रवी गुप्तेदार व अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी अनेक रेल्वे प्रवाशांनी आपला रोष व्यक्त करत स्वाक्षरी अभियानात आपला सहभाग नोंदवला. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
हे की ऐरोली शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी खड्डे आहेत, त्याच्यामध्ये दुर्लक्ष होतो आहे आणि नुकताच एक घटना घडली, एक लहान लेकरू त्या खड्ड्याच्या मुलं त्याचा मृत्यू झाला आणि अशा घटना परत होऊ नये आणि म्हणून युवक काँग्रेसचे अध्यक्ष आमचे धीरज कोळी आणि संजय कांबळे आणि त्यांचे सर्व सहकारी, त्याचबरोबर या कार्यक्रमाला आमच्या उपस्थित सर्व महिला अध्यक्षा, त्याचबरोबर त्यांचे सर्व सहकारी या कार्यक्रमाला आम्ही उपस्थित आहोत. मला तर वाटतंय की अपघाताची संख्या वाढत चाललेली आहे आणि असं असताना ट्रॅफिकचे लोक पण त्याची तसं बघितलं तर सिग्नल एवढे वाढलेले आहेत, ट्रॅफिक हवालदारची संख्या कमी व्हायला पाहिजे आणि जिथं अपघात होत असेल, जिथं त्या ठिकाणी ट्रॅफिक होत असेल अशा लोकांनी तिकडं त्यांना शिफ्ट केलं पाहिजे. परंतु ट्रॅफिक हवालदार म्हणजे आज आपण बोलतो ना रस्ता अडवायचे वाल्या कोली, तशा पद्धतीने हे ट्रॅफिकचे हवालदार त्या ठिकाणी गुन्हा कधी घडेल, तीन ट्रिपल सीट कधी येईल, रिक्षामध्ये 4 लोक कशी बसतील, हेल्मेट कोणी घातला नाही, हे तर त्यांचं काम आहे बघणं आणि त्यांनी केलं पाहिजे. परंतु तेवढ्यातच भागणार नाही, दंड करून हा प्रश्न सुटत नाही. या ठिकाणी अपघात झाले नाही पाहिजे या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे. आणि म्हणून आजचा जो या ठिकाणचा सह्यांचा मोहीम आहे खड्डेमुक्त ऐरोली, तर या ठिकाणचा उद्देशच मूलतः हे आहे की खड्डे पूर्ण बंद झाले पाहिजे महानगरपालिकेच्या माध्यमातून आणि ट्रॅफिकचे जे हवालदार आहेत, ट्रॅफिकचे अधिकारी आहेत, यांनी या ठिकाणी अपघात होणार नाही याची खबरदारी घेतली पाहिजे आणि त्यांचं लक्ष वेधण्यासाठी हा आजचा सह्यांचा मोहीम कार्यक्रम युवक राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने घेण्यात आलेला आहे.
खरं तर नवी मुंबई शहर हे स्मार्ट सिटी म्हणून ओळखलं जातं, पण आता काही दिवसापूर्वी खड्डे म्हणून नवी मुंबईची ओळख होईल असं मला वाटतंय. कारण आत्ताच एक 9 वर्षाच्या बालकाचा खड्ड्यात पडून मृत्यू झालेला होता. तर त्या बालकाच्या मृत्यूनंतर प्रशासनाला जाग आली आणि तो एका रात्रीत खड्डा बुजवला गेला. तर मग अशी किती बळी जाण्याची वाट बघणार आहे प्रशासन आणि ठेकेदार? हे खूप माजुरेपणा करून खड्डेमुक्त कधी करतील हा आमचा सर्वात मोठा प्रश्न पडलेला आहे. त्यासाठी आम्ही आज एक स्वाक्षरी मोहीम चालू केलेली आहे आणि खड्डेमुक्त झालेच पाहिजे हा आमचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि जर का झालं नाही तर आम्ही याच्यापेक्षा मोठं तीव्र आंदोलन करू, एवढंच मी या माध्यमातून सांगते.
आज ऐरोली या ठिकाणी 9 वर्षाच्या मुलाचा मृत्यू झालेला आहे आणि तो केवळ एक खड्डे पडल्यामुळे, रस्ते खराब झाल्यामुळे झालेला आहे. जेव्हा आम्हाला ही गोष्ट कळाली आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, युवक पदाधिकाऱ्यांना, तर आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नवी मुंबईचे जिल्हाध्यक्ष माननीय नामदेवजी भगत साहेब यांच्या मार्गदर्शनाअंतर्गत आज आम्ही इथे मोहीम ठेवलेली आहे. आज खरंच जेव्हा या खड्ड्यात एक मृत्यू म्हणजे एक नव काय म्हणतात त्या लहान बालकाचा मृत्यू झाला तर त्याच्यानंतर प्रशासन जागा झालेलं आहे. म्हणजे आता प्रशासन अजून या किती या गोष्टींची वाट बघणार आहे. स्मार्ट सिटी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नवी मुंबईची आज ही ओळख म्हणजे वाईट होत चाललेली आहे. आमची जी प्रतिमा सर्व महाराष्ट्रात आज आम्हाला एक नंबरची सिटी म्हणून ओळखली जाते, तर ह्या अशा अशा गोष्टींमुळे प्रतिमा आपली दगावत चाललेली आहे नवी मुंबईची. त्याचबरोबर आमच्या पक्षाने नेहमीच अशा छोट्या छोट्या गोष्टींची दखल घेतलेली आहे. आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार, आमचे प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब, महिला प्रदेशाध्यक्ष रुपालीताई चाकणकर या सगळ्यांनीच नेहमीच आम्हाला अशा आपल्या ज्याही स्थानिक लेवलच्या ज्या तक्रारी असतील, ज्या अडचणी असतील त्यामध्ये आमच्या सर्व स्थानिक नागरिकांबरोबर राहण्याचं आम्हाला नेहमीच मार्गदर्शन केलं जातं. आज जे आपण इथे आम्ही स्वाक्षरी अभियान राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे आमचे अध्यक्ष धीरजदादा कोळी असतील, त्याचबरोबर आमचे कार्याध्यक्ष संजय भाऊ असतील, महिला अध्यक्ष शोभाताई चौगुले आमच्या बरोबर आहेत. आज आम्ही या युवकांना एक महिला म्हणून आम्ही त्यांना पाठिंबा देत आहोत. आज ही स्वाक्षरी अभियान आम्ही त्याकरताच ठेवलेली आहे, कारण स्टेशन ही अशी जागा आहे तिथे सर्व नागरिकांची ये जा असते. बऱ्याच नागरिकांना ह्या गोष्टीची माहिती देखील नसते. तर आज या माध्यमातून, स्वाक्षरी मोहीमच्या माध्यमातून त्या नागरिकांनाही माहिती होत आहे की आज अशी कोणती घटना ही ऐरोलीमध्ये घडलेली आहे आणि त्याचा आपण तीव्र निषेध केला पाहिजे. हेच जर प्रशासनाने जर ही गोष्ट सिरियसली नाही घेतली तर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने पुढे जाऊनही फार मोठं आंदोलन करण्याच्या तयारीत आहोत.
या अभियानाबद्दल एवढं सांगेन की आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नामदेव भगत साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आमचे जिल्हाध्यक्ष, युवा जिल्हाध्यक्ष धीरज कोळी आहेत, संजय भाऊ आहेत आणि जिल्हाध्यक्ष महिला मॅडम शोभा मॅडम आहेत आणि बाकी सगळ्यांचे माध्यमातून आम्ही स्वाक्षरी अभियान राबवत आहोत ऐरोलीमध्ये. याचं कारण हेच आहे की ऐरोलीमध्ये ज्या होणाऱ्या दुर्घटना आहे सातत्याने होत आहेत. आता मधील एक घटना आहे ज्याच्यामध्ये 9 वर्षाच्या नाहक बाळाचा अचानकपणे मृत्यू झालेला आहे. तर हे जे अधिकारी आहेत, जे कोण सिव्हिलचे कामं हे ते कॉन्ट्रॅक्टर आहेत, यांना धारेवर धरून त्यांनी रोडांचे जितके खड्डे आहेत त्या खड्ड्यांवरती तुरंत ॲक्शन घेऊन लवकरात लवकर ते खड्डे बुजवण्यात यावे, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षा थ्रू एक मोठी मोहीम राबवली जाईल आणि अधिकाऱ्यांना सळो की पळो करून सोडण्यात येईल. मग ह्या अधिकाऱ्यांनी, प्रत्येक अधिकाऱ्याने नोंद घ्यावी.